हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज परत एकदा सेकंड prank हा घरच्यांवरती prank घेऊन आली आहे. बघू तो सक्सेस होतो नाही होत तो पुढचा प्रश्न आहे. पण आज ना एकदम डेंजर prank करणार आहे. Oreo Biscuit घेऊन आली आहे दुकानातून. तर त्याच्यात ना आता याच्यामध्ये व्हाईट क्रीम असते पांढरी, तर ही क्रीम काढून ठेवणार आहे आणि हे बघा कोलगेट लावणार आहे. तर बघू रिॲक्शन घरच्यांची कशी येते कशी नाही. आता सध्या मी खालच्या घरात आहे, यांनी Advik आणि मी, तर सगळे बाकीचे वरती आहेत. बघू आता याला, यांनी तर खाणार नाही त्यांना माहिती आहे, बाकीच्यांवरती बघू सक्सेस होतो का नाही होत prank. तर व्लॉग कंटिन्यू करा, कसं वाटतं तर नक्कीच सांगा. तर चला बघूया. ओ क्रीम खाते का ते त्या त्याला? हां क्रीम खाते का?
खाते.
धरा द्या.
द्या.
<laughs> मला आता हसायला लागले.
नाही, लगेच हे करणार आहे ते, ओळखणार आहेत लगेच.
हा वास येते ना कोलगेटचा?
हम्म. खाल्लं की लगेच ओळखणार आहे.
खाताना येऊ नाही हो वास, थोडं थोडंच लावले, खाल्ल्यावर यावं. दादा याच्यातले बसणार आहे दादा. होय ओ दादा लय फसणार आहे.
हं?
दादा लगेच खातात बिस्किट. थोडं थोडंच लावायले, वळकून ये वळकायला येऊ नाही म्हणून. काय माहिती आता. धराय त्याला क्रीम द्या. उलं गरम होईल, फॅन बंद केला आहे का?
इथं आहे ना, लय आहे क्रीम इथं. हम्म. दुसऱ्या बिस्किटला नाही. तुझं संपले आणि एक बिस्किट.
एकच बिस्किट खाते कवर पण,
हम्म?
एकच बिस्किट खाते म्हणलं किती पण वेळ.
तोडून तोडून थोडं थोडं.
काय करा माहिती आहे का, आता तुम्ही पुढं जा वरती, माझा मोबाईल घेऊन चालू करा.
ह्याला बिस्किट चारतो.
बिस्किट चारल्यावर
चारत चारत ह्याला.
चालू करा मोबाईलवर जाऊन आधी, आणि मी मागणं बिस्किटचे पुढे घेऊन येते वरती जाऊन व्हिडिओ.
काय चालू करू मोबाईल मी?
हां हा मग कुठं ठेवू मी मोबाईल?
हां,
दादा लगेच ओळख ना मी मोबाईलचा ठेवले तर.
हे खिडकी आ
हां आणि मी मागणं बिस्किट घेऊन येते.
हे माझ्याकडं असेल की हे
काय असेल
हे नाही.
त्याला मी घेऊन येते ना मागणं.
ना ना काय म्हणालीत की तर बघा बिस्किट तयार केलेत.
क्रीम जास्त असल्यामुळं खायना बघ.
तर बघू हे पॅकेटमध्ये घालून ठेवते. तर आता व्लॉग बघा वरती गेल्यानंतर वरच्या घरात जाते, त्याच्यानंतर व्लॉग कंटिन्यू करा. गरम खूप होते, फॅन बंद केलाय. तर चला वरती जाऊया.
होऊन बसायचं ह्याला याला भोकाच्याला.
दादा दादा हा.
जरी घाल हे. काय नका तिने लाडू खाल्ले आमच्या
चटका लागायला का?
काय झालंय माकडीने बिस्किट दिली आम्हाला.
वाकड तिकडे झाले तर फक्त
बिस्किटच आहे का? अहो, पुड्यातलं काढून द्यायला.
ताई हिने हा काय
कोलगेट खाल्ल्यावर काय लागलंय? नाही यार, काय नाही कराय. जा तिकडं कोलगेट म्हणतेच मी असं करा, मी चहा बुडवून खाणार होते.
माकडीने.
जा. ए, नाही या. हो का, मी खाते हो का?
ताई हिने
मी खाते. नाही. छी.
नाही ग, ते बिस्किट असं नाही.
बघा की हो का? आई कोलगेट हाय. हो काय म्हणाले हे? हा मी सांगते की.
अरे कोण नाही. हा.
मी तिला म्हणत राहिले का? नाही हो का?
कोलगेट.
अरे लावलंय ना.
हो का हो का बघा हो का. आई हो कोलगेट लावलं.
हा? हा?
आता ह्याच्यातून कशी कोलगेट लागेल बरं? मला वास बघू दे बरं.
आता
आई कोलगेट हाय ना?
कोलगेट आहे म्हणलं तर आईला.
हा, हो. ते असं नसतं ते हो.
दादा हिने घरी केल्या दुपारी आणून लय छान.
अरे नाही वा कोलगेट लागली होय का?
मी खाल्ले का? ती खाते आहे, तिला जमते कोलगेट.
किती खायले
आई चहा प्या. आई मी काय शिवानी.
झालं का नाही लाकडं भिजतात ते का कसं करावं खाल्ले.
हिने दुसरं खाली आणि आपल्याला असलं
हे खिडकी लावा, खिडकीतून पाऊस येईल.
हा भेटते आता तोपर्यंत.
नाही येत.
दादा काय काय
माकडीने कोलगेट लावून द्यायला लागले तू
आणि मी गडबड मी चहा घ्यायला गेले, चहा पडत.
ते चुरचुर का करायलंय मग हे?
आई कोलगेटच आहे मला तर तसंच करायला.
नाही कोलगेट, मला काय माहिती.
मग चुरचुर का करायलंय?
आम्ही खाल्ले ना आता दोन बीस दोन तीन.
अरे दुकानावर फसवलंय.
नाही दादा फसवलं नाही.
दुकानवाल्यानेच फसवलं असं. मी बॅगेत ना स्लिप झाली चेन, मी गपचूप काढायला गेले ती स्लिप.
आणि कडक कडक कसं नाही मग?
हा, चॉकलेट असतं ते
हा दादा हिने घरी काम केले.
ते आता.
काय
नाही आहे हो, बॅगेत काढलं का नाही आई?
ही लेकरं क्रीम क्रीम खातातच हिने बिस्किट गोळा केले सगळे आणि त्याला वाळवत बसले.
नाही. पुडा कुठून आला? मी अख्खा पुडा फोडले की तिथं तुमच्या समोर.
हा.
काय बी म्हणते.
तो हसायला ना बडबड बडबड तुझ्या.
आई, ते दुकानवाल्यामुळं ते दुकानवाल्यामुळे मला हसायला यायला, या कोलगेट लागायला म्हणाले मी खाल्ले की. तरी ते बघा आईने ना बिस्किट असं कसं लागले, कोलगेट कसं लागले, कोलगेट कसं लागले म्हणून ना एक बिस्किट आईने खाऊन संपवलं. आणि सगळ्यांनीच घरात कोलगेट लागतंय असं कसं लागतंय असं कसं लागतंय म्हणून ना बिस्किट खाऊन टाकले. आणि जे चांगले बिस्किट होते ना होते ना बिना कोलगेटचे ते मी खाल्ले. घरात कोणालाच माहिती नाही अजून पण की मी चांगले बिस्किट खाल्ले. जेव्हा व्लॉग बघतील तेव्हाच त्यांना समजणार आहे की मी चांगले खाल्लेत आणि बाकीच्यांना कोलगेटचे बिस्किट चारलेत. तर हा व्लॉग ना दोन दिवसानंतर काढला होता, कारण दोन दिवसा अगोदर मी कोलगेट लावून ठेवलं होतं, पण आमच्या इथे लाईट ना दोन दिवस नव्हती, मोबाईल वगैरे सगळा स्विच ऑफ झाला होता, त्याच्यामुळे दोन दिवसानंतर काढला होता व्लॉग. आणि बघा मी व्हिडिओ काढला आणि लगेच लाईट गेली. थोडासा जरी पावसाचा थेंब पडला तरी पण लाईट जायला लागली. काय लाईटीची कमाल आहे. हे हॅलो गाईज, तर अशा प्रकारे माझा prank एकदम फ्लॉप झालेला आहे, कारण माझ्या दोन्ही जावांनी लगेच ओळखलं की बिस्किटमध्ये ना कोलगेट आहे. नाही म्हणण्याचा प्रयत्न केला पण त्याचा त्याचा त्या कोलगेटचा वास एवढा पॉवरफुल होता ना ते लगेच समजलं. त्याच्यामुळे जाऊ द्या, prank तर आपला फ्लॉप झालेला आहे. बघूया इथून पुढे एकदम नेक्स्ट एकदम प्लॅनिंगनी prank बनवेन. तर कसा वाटला व्हिडिओ? चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला भेटूया असंच एका नवीन ब्लॉगमध्ये, तर तोपर्यंत बाय.